नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Sangli जिल्हा बांधकाम कामगार संघटनेने आज वाळवा, शिराळा, पलूस, कडेगाव व खानापूर तालुक्यातील गवंडी, सुतार, सेंटरिंग व बिगारी कामगार यांनी सन 2020मध्ये सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय SANGLI यांच्याकडे घर बांधणी, मयत वारसा, 24,000 पेन्शन योजना, शैक्षणिक मदत अशा विविध मागण्यांसाठी तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन दिले. बांधकाम कामगारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. काही कामगारांची 2019च्या पुराच्या वेळी घरे पडलेली आहेत, तर काही कामगारांनी गृहकर्ज, पर्सनल लोन घेऊन घरे बांधली आहेत, तर काही कामगार भाड्याच्या घरात राहत आहेत. अनेक कामगारांना मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये चेक वाटपही करण्यात आले आहेत, तर अनेक कामगारांच्या विधवा पत्नींना वारसास मिळणाऱ्या पेन्शनपासून वंचित आहेत. यासाठी या कुटुंबियांच्या वतीने 26 जानेवारी 2025 रोजी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान लागू करण्यात आलं होतं. तो दिवस खरंच या कामगारांना न्याय मिळणार का? यासाठी तालुक्यातील आमदार, खासदार, प्रतिनिधी लक्ष घालणार का, असा प्रश्न कामगार वर्गातून उपस्थित होत आहे. यावेळी SANGLI जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड व श्रमजीवी कामगार युनियनचे अध्यक्ष अहमद मुंडे, राष्ट्रवादी संघटित कामगार संघटनेचे अध्यक्ष सागर चव्हाण, उपाध्यक्ष राजकुमार पाटसुते, शरद सूर्यवंशी, सचिव दत्ता देसाई, मीडिया प्रमुख शरद यादव, ऋषभ कोठारी, सहसचिव उमेश जाधव, संपर्क प्रमुख निवास सोन्नर, शरद गिरीसह कामगार उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.